बदलापूर एमआयडीसी मध्ये आपण आलेलो आहोत. लाईव्ह करण्यामागचं महत्वाचं कारण म्हणजे बदलापूर एमआयडीसी मध्ये वायुगळती होत आहे आणि ही वायुगळती अति जास्त प्रमाणात आता पसरलेली आहे. जर आपण इथलं दृश्य बघितलं मागचं तर भरपूर जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला वायुगळती दिसेल. आता सध्या बदलापूरमध्ये थंडीचं प्रमाण हे वाढतच चाललेलं आहे आणि याचंच औचित्य साधत कुठल्या तरी एका कंपनीने इथे जो आपला रासायनिक धूर असतो कंपनीतला तर तो सोडलेला आहे आणि याचा परिणाम होतोय ते म्हणजे इथे जवळपासच्या विभागामध्ये राहत असलेल्या नागरिकांवरती. जर आपण बघितलं तर हाच धूर आतापर्यंत कात्रा परिसरापर्यंत पसरलेला होता आणि तिथे सुद्धा आजूबाजूने जाणारे जितकेही नागरिक होते त्यांना अक्षरशः अजून सुद्धा आपल्याला नाकाला काहीतरी मास्क वगैरे लावून इथे बोल बोलताना सुद्धा नाकामध्ये धूर जातोय आणि तोंडातही धूर जातोय, डोळे सुद्धा अक्षरशः चुरचूर करतायत. तर इतक्या जास्त प्रमाणामध्ये जर आपण बघितलं तर वायू गळती होते. एकदा आपण झूम करून बघूया. जर तुम्ही हा विभाग बघितला तर आपण आता बदलापूर ईस्टला पूर्व विभागामध्ये आहोत, एमआयडीसी विभागामध्ये, आणि हे आजचं नाही आहे. इथे काही नागरिक आहेत जे जवळपासच्या विभागामध्ये राहतात, त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि ते काय बोलतात तेही आपण ऐकूया. तर काही नागरिक आहेत इथे, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार सर, हे जे वायुगळती होते आहे हे आजचं आहे का आणि काय बोलाल याबद्दल?
नमस्कार. नहीं, ये तो मैं तो हमेशा है इनका.
नेहमीच होते. तुम्ही कुठे राहता तिथे?
हम्म हमेशा इनका अपना ये है ना श्रीगांव.
श्री गाँव में.
इथे जवळच राहता, शिरगाव जवळ.
हाँ,
तर हे रोजच असं होतं? असं त्रास होत असणार याचा?
रोज, हाँ रोज. नहीं, रात में, रात.
त्रास होतो?
हाँ हाँ,
काय बोलाल,
अरे रोज का है, ऐसे ही रहता है, कभी ज्यादा रहता है कभी कम रहता है. तक, हाँ, तकलीफ तो तकलीफ होता है सांस लेने में.
श्वास घ्यायला त्रास होत असणार ना असा?
तकलीफ होता है. हाँ, अचानक सब धुआं होता है ना तो क्या तकलीफ होता है.
कभी कभी इतना गंदा बास आता है, हालत खराब हो जाता है. तो रोज का है ऐसा.
तर कोणी येत नाही का इथे बघायला वगैरे? काही
नहीं नहीं, कौन भी नहीं, कोई भी नहीं आता है, ऐसे ही रहता है. हाँ, एम I D C है तो ऐसे चलते रहता है.
असंच असतं.
कोई बोलते भी नहीं ना कि भाई कैसे क्या धुआं है, कोई नहीं बोलता.
तर आपण बघत आहात इथे आपण लाईव्ह मध्ये काही प्रक्रिया प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि त्यांनी सुद्धा आपल्याला सांगितले आहे की हे आजचं नाही आहे, हे नेहमीच आहे. परंतु जर आपण आता बघितलं तर बदलापूरमध्ये थंडीचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे, त्यामुळे भरपूर अशा परिसरांमध्ये धुकं असतं आणि याच धुक्याचं औचित्य साधत धुकं आहे की धूर आहे हे माहिती पडायला नको, त्याचमुळे कुठल्या तरी रासायनिक कंपनीने इथे हा वायू सोडलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. याच्यावरती काहीतरी तोडगा हा निघायलाच पाहिजे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत तेही नक्कीच सांगा. आपलं बदलापूर हे एक पर्यटक स्थळ म्हणून ओळखले जातं. लांबून लांबून पर्यटक आपल्या बदलापूरमध्ये बघायला येतात, भरपूर अशी ठिकाणं आहेत. आणि जर हा परिसर बघितला तर एम I D C मुळे आपण मागेही बघितलं की भरपूर असे मोठे अपघात होता होता टळलेले आहेत आणि काही अपघातही झालेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. परंतु जर याच्यावरती काही तोडगा नाही निघाला, जर तुम्ही बघत असाल ना आजूबाजूला तर आपल्या लाईव्ह मध्येच तुम्हाला जो प्रकाश आहे त्याच्यावरून लगेच समजून येईल की तो किती जास्त प्रमाणामध्ये इथे धुक्याचं धुकं नाहीये हे, तर धुक्यासारखं वाटणारं हे धूर आहे, रासायनिक धूर आहे. आणि हा धूर अक्षरशः पूर्ण नागरिकांच्या जे शरीर आहे त्याच्यावरती अतिशय हानिकारक आहे, त्याच्या शरीरावरती हानी करणारा आहे. पुन्हा एकदा आपण इथे बघूया, जर तुम्ही बघितलं लाईव्ह मध्ये तर तुमच्या लक्षात येईल की याचं प्रमाण किती वाढत चाललेलं आहे ते. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे बदलापूरकर, भरपूर जास्त प्रतिक्रिया देत चला, कारण हे अतिशय गंभीर परिसर आहे इथला आणि इथपर्यंत मर्यादित असला तर हरकत नाही. सर काय बोलणार, जवळपास राहतात आपण,
हो, मी इथे खरवईलाच राहतो. हा पो इथे मी स्थानिक रहिवासी आहे.
राहायला इथलेच रहिवासी आहात खरवईचे, तर काय काय बोलाल या वायुगळतीबद्दल?
इथला ह्या वायू गळती आहे की काय, पण हा आम्हाला आता मी गेले सहा सात वर्ष इथे राहतोय, पण हा डेलीचा प्रॉब्लेम आहे. आता साधारणतः तुम्ही बघता इथे किती वातावरणामध्ये प्रदूषण आहे आणि या प्रदूषणामुळे ऍक्सिडेंटचे प्रमाण पण इथे वाढलेले आहे.
बरोबर, असं असं वाटतंय का की आता
कारण साधारणतः या या ऍटमॉस्फिअरमध्ये समोरचा माणूस किंवा समोरची गाडी पण दिसत नाहीये.
बरोबर आता जे बोलतायत परत बोला.
हो, आता या समोरच्या वातावरणामध्ये जे आहे या या वातावरणामुळे समोरची गाडी पण दिसत नाहीये, त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचे प्रमाण पण खूप वाढलेले आहे तिथे.
अगदी बरोबर.
आणि हा पूर्ण इथून तर तुम्ही म्हणताय तर शेवटपर्यंत हा रस्ता असाच असतो, संध्याकाळी ही गळती चालूच असते. ही हा याच्यावर काहीतरी मध्यंतरी बोलले होते की ही एम I D C इथून स्थलांतरित करायची कुठे काय, पण माहीत नाही की याच्यावर काय. पण आता रहिवाशी पहिली गोष्ट वेगळी होती की पहिले इथे रहिवाशी कमी होते, आता रेसिडेन्शियल जास्त वाढलेले आहे. पण साधारणतः याच्यावर काहीतरी सरकारने विचार करावा असं मला तरी वाटतंय.
घरामध्ये पण घुसत असणार सर मग हा धूर वगैरे आजूबाजूच्या परिसरात
आता साहजिकच इथे बाजूला ज्या भूमी वगैरे हे जे प्रोजेक्ट आहे तर साहजिकच ते घरांमधून यांचं प्रमाण जास्त आहे. जे जवळपास इथे रेसिडेन्शियल सोसायटी आहे तिथे खूपच प्रमाण आहे.
इथे
तर मला तरी वाटतं की याच्याबाबत काहीतरी योग्य तो निर्णय घ्यावा.
असं वाटतं का की थंडीचं औचित्य साधून हा धुराचं प्रमाण वाढतच चाललंय?
नक्कीच हे थंडीमध्ये हे प्रमाण जास्त दिसतं, कारण बाकीच्या सीझनला हे प्रमाण हा या बाकीच्या सीझनला हे प्रमाण नसतं एवढं, पण हे थंडीचं औचित्य साधून नक्कीच तो प्रयत्न असावा त्यांचा.
लगेच ओळखून येतं.
बदलापूरकरांनो, आता तरी जागे व्हा. काय वाटतंय तुम्हाला, तुमच्याही प्रतिक्रिया द्या. आणि याच्यावरती खरंच हा खूप गांभीर्याने विचारण्यात येणारा प्रश्न आहे. स्थानिक प्रशासनाला प्रशासनाला आपण विनंती करूया की हा प्रश्न नागरिक विचारत आहे की असं कितपर्यंत चालणार आहे आणि कितीतरी अजून बदलापूरकरांना असं सोसावं लागणार आहे. बदलापूर एमआयडीसी आधीच भरपूर अशा अपघातांमध्ये होत चालले. बदलापूर एमआयडीसी मध्ये भरपूर असे अपघात होतात. आजूबाजूच्या परिसरामध्ये जे नागरिक राहतात त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतात, परंतु याच्याकडे कोणाचंही लक्ष नसतं. जसं की आता सरांनीही आपल्याला सांगितलं की थंडीमध्ये हे प्रमाण वाढतच चालतं आणि जवळपास जे आहेत रेसिडेन्शियल एरिया वाढत चाललेला आहे, वस्ती वाढत चाललेली आहे. आताच आपल्याला भरपूर असे नागरिकांचे फोन आलेले की मॅडम बदलापूर, आपले बदलापूर या वृत्तवाहिनीवर तुम्ही नक्कीच दाखवा, कारण हा जो एमआयडीसीचा धूर आहे कात्रप परिसरापर्यंत आलेला, बधाई स्वीट्स पर्यंत, त्या भागापर्यंत, हा कात्रप चौकापर्यंत हा पूर्ण धूर आलेला. जर याच्यावरती लवकरात लवकर काही उपाय नाही झाला तर हा बदलापूर मधल्या प्रत्येक रहिवाशाच्या घराघरांपर्यंत हा रासायनिक धूर पोहोचू शकतो आणि नक्कीच पोहोचेल. आणि ह्याच्यावरती खरंच काहीतरी तोडगा निघला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. कळकळीची विनंती आहे, भरपूर अशा प्रतिक्रिया करा, कारण आता साधारण साडेनऊच्या सुमारास टाइम झालेला आहे आणि स्थानिक प्रशासनापुढे हा प्रश्न मांडता यावा, बदलापूरकरांना काहीतरी याचा तोडगा मिळावा आणि याच्यावरती समाधान व्हावे. जवळपासच्या विभागात जे नागरिक राहतात त्यांच्या जीवाशी खेळले जाऊ नये, त्याचमुळे आज आपण हा लाईव्ह करत आहोत. भरपूर जास्त या लाईव्हला शेअर करा आणि तुम्ही प्रतिक्रिया देत चला, कारण तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्वाच्या असतात. भरपूर काही जण आहेत इथे अजून नागरिक, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काही नागरिक असे असतात की जे बोलतात, परंतु काही नागरिक घाबरतात, त्यामुळे असो हरकत नाही, परंतु तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच द्या. आपण थोडंसं पुढे जाऊया, अजून धोका आहेच पुढे जायला. अक्षरशः जेव्हा आम्ही इथे लाईव्ह करतो आहे, बोलणार काय वाटतं सर, काय या वायुगळतीबद्दल काय बोलाल
प्रदूषण खराब आहे इकडचं एम I D C, कारण याचा स्थानिकच आहे.
तुम्ही? स्थानिक रहिवासी आहात की कोण, काय बोलाल?
नाही, हे स- रात्रीच्या टायमालाच गॅस सोडतात वगैरे, रात्रीच्या टायमाला वगैरे गॅस वगैरे सोडतात आणि त्याच्याने लय प्रॉब्लेम होतो.
तिकडे येऊया सर, आपण तिथे येऊया. आवाज
म्हणजे कसं डोळे जळजळ वगैरे हे ते त्याच्याने त्रास होतो, लय त्रास होतो.
त्रास होतो.
आता डोळ्यात नाही आली, आता एवढे सोडलेले आहेत, आता डोळ्यात त्रास होतो.
साधारण एक किती वेळ असतो सर?
हे रात्र पूर्ण रात्र असतं ते,
म्हणजे पूर्ण रात्रभर असंच असतंय.
पूर्ण रात्रभर असतं.
आणि आता रात्रीच्या वेळेस सोडतात म्हणजे माहिती नाहीच पडणार कोणाला.
नाही नाही, रात्रीच्या वेळेस सोडतात, दिवसात नसतं.
असं वाटतंय का की थंडीमध्ये जास्त प्रमाणात वायुगळती होते किंवा वायू सोडण्यात येतोय?
होतं ना, त्रास होतो लोकांना, लोकांना लोकांना थोडं मला तर त्रास होतो, बाकीचा त्यांना माहिती आहे.
होतो.
तुम्हाला पण जाणवतच असेल ना की डोळ्यात ज- डोळ्यात जळजळ होते आपल्याला, तुम्हाला पण जाणवत असेल, सगळ्यांना ते होते.
बोला ना सर, काय बोलाल? हो बरोबर. आता आवाज बसलेला वाटतोय, असं एकदम घशामध्ये दुखतंय,
हा हा हो हा.
घसा घसा बसतो, डोळ्यात जळजळ आहे.
घसा बसतो.
हो, अमोनिया वायू असल्यासारखं वाटतं, असं काहीतरी अमोनियाचं.
घातक वायू आहे हा
आता काय आहे? आणि हे रात्रीच्या टायमालाच आहे, संध्याकाळच्या टायमालाच आहे, दिवसभर काय नसतं.
रात्रीच्या टायमात.
रात्रीच्या म्हणजे या टायमाला आणि समजत पण नाही कोण सोडते ना कोण नाही.
याच्यावर कुठेतरी बंदी आणायला पाहिजे.
तर बरोबर बोललेत दोन्ही पण जे नागरिक आहेत त्यांनी आपल्याला सांगितलं की कोण सोडतोय हा वायू ते माहित नाहीये. आणि खरंच आता पाण्यामध्ये पाणी पडल्यावर पाणी कुठून आलं सांगता येत नाही, त्याच पद्धतीची दशा झालेली आहे की हा वायू कुठून आला कसं समजणार. काय प्रतिक्रिया आहे बदलापूरकरांनो नक्की द्या. जास्त वेळ लाईव्ह नाही करू शकत, क्षमस्व माफी असावी, कारण भरपूर <coughs> आता ह्या वायूचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे आणि आपल्याला अक्षरशः लाईव्ह सुद्धा एंड करावा लागणार आहे. प्रतिक्रिया द्या, फक्त एवढीच एक मागणी आहे, कारण हा कुठेतरी असा विषय आहे की जो उठवले गेला पाहिजे आणि बदलापूरकरांमध्ये एवढी ताकद आहे की बदलापूरकर कुठलाही विषय हा त्याच्यावरती समाधान मिळवू शकतात. तर जास्तीत जास्त या लाईव्हला शेअर करा, हवं तर तुमच्या स्टेटसला ठेवा, कारण आजूबाजूच्या परिसरामध्ये जे नागरिक राहतात आणि हा धूर आपल्या सर्वांच्या घरापर्यंत पोहोचू नये याची जबाबदारी आपल्यालाच घ्यायची आहे. तर होईल तेवढ्या लवकर सगळ्यांनी प्रतिक्रिया द्या आणि स्थानिक प्रशासनाला विनंती करूया की कृपा करून याच्यावर तोडगा काढा. धन्यवाद.